shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहेत गुढीपाडवा. गुढीपाडवा हा जो सण आहे, हा जो दिवस आहे, हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. मराठी कॅलेंडरनुसार हा जो दिवस आहे तर हा वर्षातील पहिला दिवस मानला जातो. या दिवसापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. गुढीपाडवा हा जो शुभ मुहूर्त आहे तर हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो, ज्यामुळे या दिवशी अनेक जण सोने खरेदी करतात, चांदी खरेदी करतात, ज्यांना घर खरेदी करायचं ते घर खरेदी करतात, ज्यांना गाडी घ्यायची ते गाडी खरेदी करतात. असे अनेक महत्त्वाच्या गोष्टी खरेदी केल्या जातात आणि काही कामं देखील या दिवशी पूर्ण केली जातात. असा हा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते. गुढीपाडवा हा नवीन वर्षातील पहिला दिवस नवा उत्साह आणि चैतन्य घेऊन येत असते आणि म्हणूनच या दिवशी आपण काही उपाय जर केले तर दुर्भाग्याचं सौभाग्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडवा येण्या अगोदरच आपल्या घरातून या 3 वस्तू बाहेर काढायच्या आहे. जर तुम्ही या 3 वस्तू बाहेर काढल्या तर तुमच्या घराची वर्षभर भरभराट होईल, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे मुळासहित नष्ट होईल आणि तुमच्या घराची, तुमच्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये लक्ष्मीचा ओघ वाढेल आणि चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ते आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडवा येण्या अगोदर आपण घरात काही बदल केले, काही वस्तू घराबाहेर काढल्या तर घरात सुख समृद्धी धनप्राप्ती होते, घरात सकारात्मक ऊर्जा येत असते. तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच वेळा मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये काही उपाय सांगत असते, काही सेवासुद्धा सांगत असते. अनेक जण भरपूर उपाय करतात, सेवा करतात, परंतु त्यांच्या उपायांना यश मिळत नाही, त्यांचे उपाय हे सफल होत नाही. कारण तुम्ही ज्या वास्तूमध्ये राहतात, ज्या घरामध्ये राहतात, ज्या घरात तुम्ही उपाय आणि सेवा करतात ते घर तुमचं घाणेरडं असेल, तिथे काही वस्तू अशा तुटलेल्या फुटलेल्या काही वस्तू असेल, स्वच्छता नसेल, अशा ठिकाणी तुम्ही कितीही सेवा केले आणि कितीही उपाय केले तर तुमच्यावर लक्ष्मीची कृपा ही कधीच होत नाही.
जेव्हा घरातली अलक्ष्मी, दरिद्री, घाणेरडेपणा हा घराबाहेर जातो तेव्हा तिथेच लक्ष्मी स्वतःहून प्रवेश करत असते. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी हा नवीन वर्षातील पहिला दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आपण करत असतो. या दिवशी दुर्गा देवीचे 9 रूपं या पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते. माता लक्ष्मीसुद्धा जागृत अवस्थेमध्ये असते आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या घरात काही तुटलेली फुटलेली काही भांडे असेल, काही काचेच्या वस्तू असेल, बंद पडलेली घड्याळं असेल, त्याचबरोबर काही फाटलेली कपडे असेल, काही अशी कपडे जी तुम्ही वापरत नाही, तर अशा ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या पहिल्या आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. या वस्तू आपल्या घरामध्ये असेल तर तिथून आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते. आपल्या घरात आपल्यासोबत अजून एक व्यक्ती राहते, ती म्हणजे वास्तुदेवता. जेव्हा आपल्या घरामध्ये अशा तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात तेव्हा वास्तुदेवता तथास्तु म्हणत असतात आणि म्हणूनच हे तथास्तु झाल्यामुळे आपल्या घरामध्ये संपूर्णपणे नकारात्मकता, दोष निर्माण होतात आणि यामुळेच आपल्याला वारंवार आपल्या घर जे आहे तर ते साफसफाई करायची असते. म्हणूनच तुम्हाला गुढीपाडव्याच्या अगोदर तुमच्या घरात अशा तुटलेल्या फुटलेल्या बंद पडलेले घड्याळ असेल तर हे तुम्हाला घरातून बाहेर काढायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरामध्ये काही तुटलेली देवांची फ्रेम असेल, काही खंडित मूर्ती असेल तर त्या आपल्याला निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायच्या आहे. तसेच तुम्हाला तुमच्या देवघराला स्वस्तिक, कळस, ओम चिन्ह लावा. देवघरातले देवांचे जुने वस्त्र तुम्हाला बदलून टाकायचे आहेत. नवीन वस्त्र तुम्हाला या दिवशी देवांना परिधान करायचे आहेत. तुटलेली घंटी असेल तर ती सुद्धा तुम्हाला काढून टाकायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला देवघरातल्या ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या सुद्धा तुम्हाला बदलायच्या आहेत. कारण आपल्या घरात सगळ्यात जास्त सकारात्मकता येते ती म्हणजे आपल्या घरातल्या देवघरातूनच. कारण आपण तिथे नित्यनेमाने पूजा करतो, तिथे दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावतो. अशावेळी तिथली जागा, ते देवघर पूर्णपणे पवित्र बनलेलं असतं आणि तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत असते. म्हणून आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ज्या वस्तू सांगितल्या, खंडित मूर्त्या किंवा तुटलेली फ्रेम असेल तर त्या तुम्हाला काढून टाकायच्या आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराचे एखाद्या खोलीचा दरवाजा वाजत असेल, लावताना उघडताना करकर आवाज येत असेल तर ते सुद्धा तुम्हाला बंद करायचे आहेत. तुम्हाला तो दरवाजा दुरुस्त करून घ्यायचा आहे, कारण ते आपल्या घरातील नकारात्मक शक्तीचे प्रतीक आहे. आणि यामुळे जेव्हा तो दरवाजा उघडताना लावताना वाजत असतो त्यावेळी तो करकर आवाजामुळे आपल्या घरामध्ये दोष निर्माण होत असतात आणि यामुळेच घरामध्ये आजारपण, भांडणे, कलह, मतभेद, पैसा न टिकणे, लक्ष्मी स्थिर न राहणे यासारख्या गोष्टी घडत असतात.
त्याचबरोबर जर तुमच्या घरातले जे नळ असतात ते जर थेंब थेंब पाणी त्यातून गळत असेल, नळ खराब झालेले असेल तर ते सुद्धा तुम्हाला बदलायचे आहेत. ज्या प्रकारे थेंब थेंब पाणी त्या नळातून गळत असतं त्याच प्रकारे आपल्या घरातली संपत्ती, पैसा ही घराबाहेर जात असते आणि घरात आपल्या दरिद्री आणि गरिबी येत असते. यामुळे कधीही टिपकत असलेले नळ हे आपल्या घरामध्ये कधीही नसावे. तसेच आपल्या घरामध्ये जर एखाद्या धान्याला कीड लागलेली असेल, काही जाळे जळमाटे लागलेले असेल, धान्य खराब झालेलं असेल, पिठाला काही किडे वगैरे लागले असेल तर ते सुद्धा तुम्हाला फेकून द्यायचं आहे गुढीपाडव्याच्या अगोदरच किंवा ते स्वच्छ तुम्हाला करायचं आहे. कारण जर तुम्ही हे वस्तू, हे धान्य तसंच तुमच्या घरामध्ये ठेवलं तर वर्षभर तुमच्या घरातल्या धान्याला कीड लागत राहते आणि आपल्या घरामध्ये कधीही अन्नपूर्णा ही प्रसन्न होत नाही. यामुळे आपल्या घरातून जास्त अन्न वाया जातं किंवा अन्न खाल्ल्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींना बाधा होण्याची सुद्धा शक्यता असते. आणि म्हणूनच आपल्याला आपलं स्वयंपाकघर हे सुद्धा स्वच्छ ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे तुम्ही ही गोष्ट आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुमचं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर सायंकाळीसुद्धा सूर्यास्त होण्याआधीच तुम्हाला तुमच्या घरातला केर कचरा काढून स्वच्छ करायचा आहे. या अतिशय शुभ दिवशी तुमचे घर हे जितके स्वच्छ राहील तितकी तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करेल. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या स्वच्छतेसाठी जाड मिठाचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला जाड मीठ हे पाण्यात टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला सकाळी फरशी पुसायची आहे. यामुळे घरातील इडापिडा, नकारात्मकता, अलक्ष्मी ही घराबाहेर निघून जाते आणि तिथं एक पावित्र्य येतं, एक सकारात्मकता येते आणि तिथे स्वतःहून माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला गुढीपाडवा येण्या अगोदरच आपल्या घरामध्ये हे बदल आवर्जून करायचे आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या घरामध्ये असे कुठलेही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू नाही, परंतु प्रत्येकाच्या घरामध्ये थोड्याफार वस्तू या असतातच. बघा, तुम्ही तुमच्या घराच्या एका कोपऱ्यापासून सुरुवात करा, तुमचं संपूर्ण घर तुम्ही चेक करा, तुम्हाला 1 ते 2 वस्तू या नक्कीच भेटतील आणि त्याच तुम्हाला घराबाहेर काढून टाकायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.